नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. टेरेसवरती मला थोड्याशा भाज्या लावायच्या होत्या, त्याच्यासाठी मी इथे आले होते. त्या भाज्या मी कशा लावणार आहेत आणि त्यासाठी काय काय करणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण लगेच व्हिडिओ सुरू करूया. मोठी प्लास्टिकची कॅरीबॅग आणली आहे आणि ही कॅरीबॅग आहे ती मी इथे आणणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला भाजीपाला आणखी लावायचा आहे. हे मी प्लास्टिक टाकल्यानंतर त्याच्यावरती माती टाकली आहे आणि इकडच्या साईडला टाकीचा कट्टा असल्यामुळे इकडे व्यवस्थित झाले, पण ह्या साईडला काही नसल्यामुळे मी ते एक मार्बल लावलं आणि इकडे पण उंचवटा करून घेतला आणि असा मी एक चौकोन तयार केला आणि याच्यामध्ये माती टाकली आहे. खाली थोडीशी कोरडी माती होती ती टाकली आणि त्यानंतर बाकीची अजून माती थोडीशी लागत होती म्हणून काय केली तर ह्या ज्या कुंड्या होत्या ह्या कुंड्यातली जी रोपं आहेत ती गेली, त्याच्यामुळं ह्यातली माती शिल्लक होती ती माती मी याच्यामध्ये वापरणार आहे, कारण इथं भरपूर माती लागते. हा जो आपण बनवलेला आहे त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात माती लागते. आता इतकी जी माती वापरली आहे ती पुरेशी आहे आपल्याला, म्हणजे रोप लावण्यासाठी. हे बघा, हे असं झालंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जी काही ह्या मुळ्या आहेत झाडांच्या त्या मुळ्या लावून घ्यायच्यात आणि ही एक एक न लावता काय करायचं तर आपण दोन दोन तीन तीन जास्त ते एकत्र लावायचं आपल्याला. म्हणजे बघा मी हे असं खोचते, असे दोन दोन तीन तीन रोपं घेते आणि ते एकत्र लावते, म्हणजे आपल्याला जास्त जागाही लागणार नाही. या ठिकाणी मी जी आपण बाजारातून भाजीपाला आणतो त्या मेथीच्या काड्या न फेकून देता त्या मुळासकट मी तशाच ठेवलेल्या आहेत आणि त्या मी लावलेल्या आहेत. हे आता मातीत लावल्यानंतर याला डबल फुटून येतं, त्याच्यामुळे मी हा जो प्रयत्न केला आहे तो माझा यशस्वी व्हावा ही माझी मनापासून इच्छा आहे. आणि जर माझं यशस्वी झालं तर हे मी तुम्हाला नक्की परत व्हिडिओमध्ये दाखवीन. आणि माझं जर यशस्वी झालं आणि तुमच्या जर घरात अशी तुम्हाला जागा असेल किंवा टेरेसवरती तुमच्या जागा असेल तर तुम्ही नक्की असा प्रयत्न करा आणि अशा प्रकारची झाडं लावा, म्हणजे तुमचं एका वेळची भाजी तरी मिळाली तरी बास झालं. कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि भाजीपाला खूप महागलेला आहे आणि ही अशा काड्या आपण काय करतो, कचऱ्यात फेकून देतो. मग हे कचऱ्यात फेकून देऊन वाया जाण्यापेक्षा जर आपण हे लावल्यानंतर ह्याला जर समजा परत फुटून आलं तर हे आपल्याला एक वेळेची भाजी होते. त्याच्यामुळे वाया काय घालवायचं, आपण काय काय वाचू शकतो आणि कुठल्या ह्याच्यामधून आपण पुनरुत्पादन करू शकतो हे आपल्यावरती आहे. थोडासा वेळ जातो आपला, परंतु आपल्याला जे मिळणारं समाधान असतं ते वेगळं असतं. आणि असं काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत जा, नवीन काहीतरी ट्राय करत जा, त्याच्यामुळं तुमचे पैशाचीही बचत होते आणि तुम्हाला मिळणारं समाधानही खूप मोठं असतं. त्यानंतर आता इकडे मेथीच्या बाजूला मी लगेच शापू लावून घेते.
शापू पण मी असंच लावणार आहे. सेपरेट सेपरेट एक काडी न लावता काय करायचं तर असं जास्त प्रमाणामध्ये घ्यायचं आणि ते असं इथे एक थोडंसं छोटंसं होल करायचं आणि त्याच्यामध्ये हे खोचून द्यायचं. झालं. त्याला काही जास्त कष्ट लागत नाही किंवा आपल्याला दुसऱ्या कुठल्या साधनांचा वापर करावा लागत नाही. फक्त आपल्या हाताने जरी थोडंसं आपण त्याला असं हे केलं आणि याच्यामध्ये असं टाकून दिलं तरी होऊन जातं. हे हे बघा, हे असं लावायचं. आता ह्या साईडला इकडे शापू पूर्ण लावून झालाय. आता फक्त कोथिंबीर लावायची राहिली आहे. तर आता आपण कोथिंबीर लावून घेणार आहे आणि इकडे जागा आहे ती पुरेशी आहे कोथिंबीर लावायला. आणि थोडीशी कांदे पण आहेत, जे कांदे आहेत ते उगून आले त्याला पात, त्याच्यामुळे ते पण कांदे लावून घेणार आहे इथे. जर आपण आपला बॅकग्राऊंड शेतकरी कुटुंबातला असेल तर आपल्याला ह्या गोष्टी करताना थोडंसं अवघड जात नाही, परंतु ज्यांचा बॅकग्राऊंड शहरी भागातला आहे त्यांना थोड्याशा गोष्टी माहीत नसतात. त्याच्यामुळं थोडंसं आपण एखादा दोन व्हिडिओ बघितला की आपल्या लक्षात येतं की बाबा हे लावत असताना काय केलं पाहिजे. आणि एकदा आपली आवड निर्माण झाली की आपल्याला अवघड असं काहीच वाटत नाही, कारण आपण लहानपणापासून बघितलेलं असतं रानामध्ये पेरणी वगैरे केलेलं किंवा भाजीपाला लावलेला, त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सोप्या पडतात आणि आपली त्याच्यामध्ये आवडही असते, त्याच्यामुळं आपण मनापासून करतो. आणि असं काही नाही की पहिल्यापासून केलेलंच असावं लागतं. आपल्याला जर ह्या गोष्टीमध्ये आवड असेल तर आपल्याला कुठल्याही वयामध्ये आपण ते करू शकतो. आणि आपल्याला काही जास्त प्रमाणात करायचं नाही, आपल्या कुटुंबापुरतं करायचं आपल्याला, त्याच्यामुळे याला खूपसा वेळ लागत नाही. जर समजा तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये आवड असेल तर आपल्याला त्या गोष्टीसाठी आपण काय करतो, वेळही काढतो. म्हणजे काय म्हणतो, जिथे आवड तिथे सवड. म्हणजे ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड असते तिथे आपल्याला सवड मिळते किंवा आपण त्याच्यासाठी वेळ काढतो. आणि माझं असंच आहे, मला शेतातली कामं करायला पहिल्यापासूनच आवडत होतं, परंतु माझे वडील मला काम करू देत नव्हते रानातलं, परंतु त्यांना चोरून आम्ही काही ना काही शेतातली कामं करत असायचो. आणि त्याच्यामुळं आम्हाला माहिती आहे की पेरणी कशी करायची असते किंवा एखाद्या झाडाला पाणी किती प्रमाणात द्यायचं, नंतर त्याला कुठल्या प्रकारचा खत वापरायचा असतो, ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळं सगळं सोपं पडतंय, कुठलीच गोष्ट अवघड जात नाही. परंतु आपण जर समजा एखादी गोष्ट शिकून घेतली तर आपल्यालाही त्या गोष्टीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण भासत नाही. त्याच्यामुळं सरावाने आपण काय होतं त्याच्यामध्ये शिकून घेतो.
मी पलीकडच्या बाजूने ह्या भाज्या लावल्या, त्याच्यामुळं इकडे जागा उरली आहे. कारण तिथून जर समजा मी लावलं असतं तर इथे मला आतमध्ये कुठेतरी पाय द्यावा लागला असता आणि मग ती माती आतमध्ये दबली असती. त्याच्यामुळे मी तिकडून माझ्या हाताला जेवढं पोहोचतंय तेवढं मी लावलं आणि इकडच्या बाजूला जी जागा उरली, आता इकडे काय करणार आहे तर हे जे कांदे आहेत ते कांदे लावून घेणार. हे उगून आले याला पात, हे कांदे आता ह्या साईडला इकडे लावून घेणार आहे. आता इकडे मी कांदा लावून घेतलाय. मला जिथे जागा मिळते त्या ठिकाणी मी कांदा लावलाय. कांदा जास्त प्रमाणात नव्हता, त्याच्यामुळे जिथे जागा आहे तिथे कांदा लावून घेतलाय. हे माझं आता पूर्ण लावून झालंय. तर आता ह्याच्यावरती काय करणार आहे, थोडंसं पाणी ह्याच्यावरती शिंपडायचं. म्हणजे ह्याच्यावरती पाणी असं एकदम ओतायचं नाही, तर काय करायचं, हातात पाणी घ्यायचं आणि असं आपण जसं सडा शिंपतो तसं त्या प्रकारे आपल्याला ह्याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे. आणि ह्याला नियमित एक दिवसाआड ह्याला आपल्याला पाणी घालायचं आहे, तरच हे झाडं आहेत ते जगणार आहेत आणि ह्याला आपल्याला जो भाजीपाला पाहिजे तो मिळणार आहे. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये कंटाळा न करता एक दिवसाआड ह्याला पाणी आपल्याला घालायचं आहे. थोडंसं आता संध्याकाळ झाली आहे, कारण काय होतं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ऊन जास्त असल्यामुळं टेरिसवर लवकर आले नाही, कारण मुलंही माझ्याबरोबर आलेत आणि परत ते आजारी पडतील उन्हामुळे, म्हणून थोडंसं उशिराच लावलंय. आणि काय हरकत नाही, संध्याकाळी लावलं म्हणून काही उगवून येणार नाही असं नाही. उलट आता थंड वातावरण आहे आणि ह्यांना पोषक वातावरण आपल्याला मिळते आणि हे उगवून येतील हे मला आशा आहे. आणि खरंच हे उगवून आलं की मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ नंतर नक्की दाखवणार आहे. रात्री उशीर झाल्यामुळे दिसत नव्हतं, आता सकाळी इथं आली आणि रात्री जातानाच झाडांना थोडंसं पाणी शिंपडून गेले होते, असं आपण सडा शिंपतो तसं. आणि सकाळी आले तर आहेत व्यवस्थित. आता अजून ह्याला थोडंसं पाणी टाकणार आहे, त्यानंतर हे माझं काम कंप्लीट होतं आहे. अजून तर ह्याच्यामध्ये काय बदल दिसत नाही आहे, पण आपल्याला अजून 2 दिवसांनी फरक ओळखायला येईल की बाबा हो ह्याला खरंच भाजीपालावरती येतोय की नाही हे लक्षात येईल आपलं. हे सेट झाले, त्याच्यामुळं आपण असं हळूच आतमध्ये मध्यभागी पाणी ओतलं तरी चालतंय. हे काय खराब होणार नाही किंवा काड्या वाकड्या पडणार नाहीत. त्याच्यामुळं ह्याच्या काय करायचं, आतमध्ये मधल्या भागात जी कोरडी जागा आहे तिथं पाणी ओतायचं. रात्रीच पाणी घातलं होतं त्याच्यामुळं ओलावा आहे, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात पाणी टाकणार नाही मी, अगदी थोडंसं पाणी ह्याला घालणार आहे. आणि वाटते की ह्याला भाजी जी आहे ती फुटून येईल, कारण काड्या खाली झुकलेल्या नाहीत, एकदम स्ट्रेट आहेत आणि 2-3 दिवसामध्ये आपल्याला ह्याच्यामधला फरकही जाणून येईल. मी जो हा केलेला प्रयत्न आहे हा तुम्हाला आवडला असेल आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण इथेच थांबूया. धन्यवाद.